प्रस्तुत प्रसंगी सेवेकरता निवडलेला अभंग जगाचे जगद्गुरु देहूचे निवासी, वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे, श्रीमंत आणि श्री संत माझे तुकोबाराया यांचा चार चरणाचा सुंदर असा हा अभंग आहे. विठाला विठाला विठाला
विठाला
कार्यक्रमास सुरुवात करत असताना वारकरी संप्रदायाचा आराध्य दैवत आणि कुळदैवत माझा पांडुरंग परमात्मा, या पांडुरंगाला वंदन. कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानियांचे राजे योग्यांचे माऊली श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांना वंदन. पंचमवेद निर्माण करणारे देहोनिवासी जगदवंदनीय माझे तुकोबाराया, या तुकोबारायांना वंदन. तुम्हा सकल माता पित्यांना वंदन, तुम्हा सकल श्रोत्यांना वंदन. या सर्वांना वंदन करत असताना एका माणसाला मात्र आम्ही विसरलोच. तुम्ही म्हणाल ताई कीर्तनामध्ये कीर्तनामध्ये संत आणि देव आल्यानंतर एखाद्या माणसाला बोलावण्याची गरज काय असं कदाचित वाटत असेल तर मी एक सांगेन. इथं बसलेल्या जेवढ्या महिला आहेत ना, इथं बसलेल्या जेवढ्या महिला आहेत ना, एवढ्या महिलांच्या पायामध्ये जोडवा, हातामध्ये बांगड्या, गळ्यामध्ये मंगळसूत्र आणि कपाळाला कुंकू बघायला मिळताय ते फक्त आणि फक्त माझ्या छत्रपती शिवाजी राजांमुळे. तुम्ही म्हणाल महाराज राजे जन्माला आले नसते ना तरी आम्ही कपाळाला कुंकू लावलं असतं, कारण आमच्या हिंदू धर्माची संस्कृती आहे कपाळाला कुंकू लावणं. तुमच्या राजांचा आणि आमच्या कुंकवाचा काही संबंध नाही असे म्हणणारे कुणी असतील ना त्यांना सांगायचंय मला, तुम्ही कपाळाला कुंकू लावला असतं पण माझे राजे जन्माला आले नसते ना तर काशी की कला जाती थी. अरे काशी की कला जाती थी, मथुरा में मस्जिद बनती थी. अगर एक शिवाजी राजा ना होता तो सबकी सुन्नत होती थी, सबके सुन्नत होती. म्हणून क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमान हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज बत्तीस मणांच्या सोनेरी सिंहासनावर रायगडावर जरी बसलेले असाल ना तुम्ही राजा, तरी आज या हरी कीर्तनामध्ये यावं, विराजमान व्हावं. तुम्ही नसाल तर या कीर्तनाला रंग नाही, तुम्ही नसाल ना राज तर या सोहळ्याला शोभा नाही. तुम्ही होतात म्हणून आज हे कीर्तन आहे. तुम्ही होतात ना राज म्हणून आमच्या मंदिरातील देव सुरक्षित आहे. यावं राज.
आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए,
आइए महाराज विराजिये, आइए महाराज विराजिये,
आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए।
आइए महाराज विराजिये, महाराज विराजिये।
आइए हो पधारिए जिजाऊ कुमार, पधारिए जिजाऊ कुमार, आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए।
पधारिये जिजाऊ कुमार, पधारिये जिजाऊ कुमार,
आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराज विराजिए।
जगद्गुरु तुकोबाराया सुंदर वर्णन करतात. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, त्या काळातही तुकोबारायांना सांगावं लागलं. विचार करा, आत्ताच्याच काळात आमच्या धर्मावरती बोट ठेवणारे लोक आहेत असं नाही. जगद्गुरु तुकोबाराया होते ना, त्या काळात सुद्धा विरोधी होते आणि म्हणून तुकोबारायांना अभंगाच्या माध्यमातून सांगावं लागलं, अरे काय विरोध करायचा आहे तो करा, आमच्यासारखी माणसं जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत आमच्या हिंदू धर्माला धक्का सुद्धा लागणार नाही. विठाला विठाला
विठ्ठला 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 विठ्ठला.
माझ्या शिवछत्रपतींचा स्वाभिमान जर ऐकायचा असेल महाराज, शिवछत्रपतींचा स्वाभिमान ऐकायचा असेल, म्हणतात ना, अरे औरंगजेब सुद्धा रडला होता, अरे औरंगजेब सुद्धा रडला होता, कारण त्याच्याच दरबारात जाऊन माझा छत्रपती शिवाजी राजा एकटा त्याला नडला होता, म्हणून औरंगजेब रडला होता. एवढा अभिमान माझ्या छत्रपतींचा आहे. हे मावळे, हे शिवभक्त, हे मावळे, हे शिवभक्त, माझा मावळा कुणापुढे झुकत नाही, कुणापुढे वाकत नाही. मावळा म्हणायचं कुणाला, मावळा म्हणायचं कुणाला? पूर्वीचा मावळा आणि आताचा मावळा फरक आहे बरं का. नुसतं जय भवानी जय शिवाजी म्हणून चालत नाही. आमचा मावळा कसा आहे?
कसा आहे आमचा मावळा? शिवछत्रपतींचे तत्व आचरणात आणणं गरजेचं आहे, विचार आचरणात आणणं गरजेचं आहे, त्याला म्हणायचं मावळा. पूर्वीचा मावळा आत्ताचा मावळा बराच फरक आहे महाराज. आमचे आत्ताचे मावळे बोलू नये पण गुटखा खाऊन खाऊन मावा खाऊन खाऊन गालात गेलेले असतात. पोरींना बघून बघून डोळे तिरळे झालेले असतात. रस्त्यानं चालला, ह्या रस्त्यांना आवाज दिला की पलीकडे आवाज ऐकायला जात नाही. ह्यो आमचा पंचवीस वर्षाचा गडी, याला आम्ही मावळा म्हणायचं. मावळे काय होते? मावळे काय होते? अरे सह्याद्रीचा सिंह जन्मला, अरे सह्याद्रीचा सिंह जन्मला आई जिजाऊ पोटी. हर हर महादेव घुमली गर्जना गड किल्ल्यांच्या ओठी. तानाजी सारखा मावळा सह्याद्रीच्या दगडा धोंड्यामध्ये लपून बसलेला असायचा, कड्या कपारीत लपून बसलेला असायचा. अरे चाळीस ते पंचेचाळीस वर्षाचा मावळा कड्या कपारीत लपून बसावा, खडा जरी पडला तरी त्या मावळ्यानं गरजावं, कोण हाय र तिकडं, असा गरजणारा होता मावळा. आणि आमचा आताच इकडून तिकडं आवाज द्यायचा असलं तरी मिस कॉल मारतय, ये बाबा इकडं मी ह्या कडाला उभा आहे, याला म्हणायचं मावळा. हे माझे मावळे, हे माझे मावळे शिवभक्त कुणापुढे वाकत नाही तर कुणापुढे झुकत नाही. माझ्या तुकोबारायांनी या अभंगामध्ये वर्णन करावं. तुकोबारायांची हिंमत जाणून घ्यायची असेल, तुकोबारायांचा अधिकार जाणून घ्यायचा असेल, आमचे संत महात्मे सुद्धा कुणापुढे झुकणारे नव्हते. तुकोबाराया अरे धर्मासाठी गर्वानं तुकोबारायांनी सांगावं, नाही भीडभाड, कुणाची भीडभाड आम्ही ठेवणार नाही. आमच्या धर्माच्या नादाला कुणी लागत असेल, आमच्या भक्ती मार्गावर बोट ठेवण्याचं काम जर कुणी करत असेल तर आमच्यासारखे उभे आहेत बाबा. आम्हाला कुणाची भीडभाड नाही, आम्हाला कुणाची भीती नाही. आमचं काम आम्ही कर्तव्य करत राहणार, भक्ती वाढवण्याचं काम करत राहणार. तुम्हाला काय करायचंय ते करा, असे म्हणणारे माझे महाराज आहेत. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला
माझा मावळा, मावळा म्हणायचं कुणाला? माझे मावळे कुणापुढेही वाकत नाही, कुणापुढेही झुकत नाही, त्याला म्हणायचं मावळा. मावळा म्हणायचं कुणाला? हा मावळा कुठेही वाकत नाही. अरे मोडेन पण वाकणार नाही, याला मावळ्याची जात म्हणतात. माझा मावळा वाकेल, माझा मावळा झुकेल, माझा मावळा वाकेल कुणापुढं? अरे चंद्रकोर शोभते मावळ्यांच्या माथ्यावर, अरे चंद्रकोर शोभते मावळ्यांच्या माथ्यावर, आणि शिवभक्तांचे मस्तक झुकते फक्त आणि फक्त शिवरायांच्या. हे भक्तीचं रोवलेलं बीज वाढवण्याचं काम आम्ही करतोय. आणि हे काम करत असताना एक सांगू का तुम्हाला, आजकाल लोकांना कीर्तन आवडत नाही. कीर्तन म्हणलं की किरकिर समजतात. कीर्तन ऐकायला येतात कोण? नेमलेली माणसं, रिझर्वेशन सीट, ज्यांच्या कानाचे पडदे फाटले. कीर्तन ऐकायला कोण येतात? ज्यांच्या कानाचे पडदे फाटले, ज्यांचं पुढचं राग येऊन देऊ नका, पण ज्यांचं पुढचं फर्निचर कामातून गेलं, अख्ख्या गावातली रिटायर गँग गोळा होऊन कीर्तनात येऊन बसते आणि बाकीचे हे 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 वय झाल्यावर करू, मग काय काम आहे, तेच धंदे आहे. म्हणजे हा परमार्थ करायचा म्हाताऱ्या माणसांनी आणि तरण्यांनी लांब न उभा राहून बघायचं. महाराज सध्याची आई अशी आहे, ही माझी आई आहे ना, पोरग कीर्तनात टाळ घेऊन उभा राहिलं काय घरी घेऊन जाते, काय भेटणार आहे टाळ वाजवून, टाळ कुटून. कीर्तनात उभा राहिलेल्या पोराला घरी घेऊन जाते आई. आई म्हणणार नाही मी, मम्मी, बरोबर ना, मम्मी आहे ना, आई म्हणतात. किती जणी महाराज तिशीच्या तीस वय असलेल्या आईनी मला सांगावं, तीस वयापर्यंतच्या आईनी मला सांगावं, ताई माझं पोरग मला आई म्हणून हाक मारतय, आहे का? जुन्या बायांचं नाही सांगत मी, आत्ताच्या बाया आहे का कोणी? मम्मी ताई माझं पोरग मला आई म्हणतंय, जमत नाही. आमच्या आईला आई म्हणलेलं आवडत नाही का? चुकून जरी पोरग आलं, आई आई म्हणते मला आई म्हणायचं नाही बाळा. मग पोरग म्हणतं काय, मला म्हणायचं मम्मी, माझं नाव मम्मी. मग त्यांना काय म्हणायचं? मी मम्मी, ते पप्पा, हान साऱ्या गावात गप्पा, ती आमची मम्मी. महाराज कीर्तनात पोरग टाळी घेऊन उभा राहिला का घरी घेऊन जाते, आणि तेच पोरग लग्नाच्या वरातीत नाचू द्या, डीजे पुढं नाचायला लागलं का हीच आई दारात चार बाया गोळा करून उभा राहते, पुढून वरात आली ही आईला बघून अजून उड्या हाणत. मग ही आई शेजारणीला सांगते, अगं सखू, अगं सखू, अगं बघ माझा पिंट्या कसा पॅन्ट फाटूस तर नाचतोय. कधी फाटली त्याला कळालं नाही, पण फाटली मात्र खरं. हे आमचं वळण आहे आईचं. आई बापानं वळण लावावं, ते वळण पोरांना लागलं जातं. महाराज सांगतात, अरे पोरगा कीर्तनात टाळी घेऊन उभा राहील ना,
तरुणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात.
तरणा भाग्यवंत
तरुणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात कीर्तनात.
जय हो. तरुणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. जगद्गुरु तुकोबाराया देहूगावी राहत असताना प्रत्येक माणसाच्या पाठीमागे निंदक असतात. महाराज सांगू का तुम्हाला, तुकोबारायांसारखा इतिहास परमार्थामध्ये घडला नाही. दोन इतिहास आहेत आमच्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये, स्वराज्याच्या मातीमध्ये. रस्त्यानं चाललेल्या प्रत्येक स्त्रीकडे स्वतःची आई म्हणून बघणं हा इतिहास माझ्या मातीचा आहे, हा इतिहास माझ्या महाराष्ट्राचा आहे. परमार्थातील एकमेव इतिहास म्हणजे तुकोबाराया.
देहू गावी तुकोबाराया राहत असताना गावातल्या लोकांनी सांगितलं, तुकाराम महाराजांचं नाव बदनाम करायचंय, लोक पाया पडतात, कपाळाला गंध लावतोय म्हणे, चार हजार ब्याण्णव गाथा लिहायला घेतलाय. या तुकारामाकडे बघितलं पाहिजे. बघण्याकरता गावातल्या लोकांनी एक निर्णय घेतला. काय? गावातल्या एका स्त्रीला एका गणिकेला, गावातल्या एका स्त्रीला एका गणिकेला तुकोबारायांकडे पाठवलं. जा म्हणे, महाराजांचं नाव बदनाम झालं पाहिजे. तुकोबारायांकडे पाठवलं. ही स्त्री तुकोबारायांकडे गेली, तुकोबारायांच्या जवळ जाऊन उभी राहिली. तुकोबाराया डोंगरावर बसलेले आहेत. तुकोबारायांकडे हिनं बघितलं नीट ऐका, तुकोबारायांकडे बघितलं, तुकोबारायांनी विचारलं, का आलीस ग? या स्त्रीनं सांगितलं, महाराज असं ऐकलंय, असं ऐकलंय तुमच्या दारात आलेला अतिथी मोकळ्या हातानं वापस जात नाही म्हणे. मग तुमच्या दारात आलेला अतिथी मोकळ्या हाताने वापस जात नाही, आज मी तुमच्या दारात आली आहे, मला जे हवंय ते तुम्ही द्याल. तुकोबारायांनी सांगितलं, माझ्या दारात आलेला माणूस मोकळ्या हातानं कधी जाणार नाही, काय हवंय माग? या स्त्रीनं सांगितलं, काय हवंय? तुकोबाराय म्हणतात, तुला धनाची अपेक्षा असेल तर जेवढं असेल तेवढं देईल, पण मी श्रीमंत नाही. दुसरं काही हवं असेल जमेल तसा प्रयत्न करेल, तुला देण्याचा प्रयत्न करेन, पण मोकळ्या हाताने वापस पाठवणार नाही. या स्त्रीनं सांगितलं, मला तुमचं धन नको, मला तुमची संपदा नको, अलंकार नको, काहीच नको, मग हवंय तरी काय? तुकोबारायाने सांगितलं, विचारता बरोबर या स्त्रीनं सांगावं, महाराज मला द्यायचं असेल तर तुम्ही तुम्ही एक पुरुष आहात, मी एक स्त्री आहे, महाराज द्यायचं असेल तर मला एकांत हवा आहे, द्याल? तुकोबारायांनी सांगितलं, माते
आम्ही विष्णू
जाईव तुम्हा ते न करी सायास, जाईव तुम्हा ते न करी सायास.
जाईवो तुम्हा ते न करी सायास, जाईवो तुम्हा ते
जय हो.
न करी सायासे
आम्ही विष्णुदास तैसे नोये, आम्ही विष्णुदास तैसे नोये. जाईव तुम्हा ते न करे जायास, जाईव तुम्हा ते न करे जायास.
आ जाईवो
ओ तुम्हा ते न करी
न करी सायास, जाईवो तुम्हा ते
ते न करी सायासे
जाईव तो माते ना करी सायास, आम्ही विष्णुदास तैसे नव्हे. ज्या जागेवर आलीस ती जागा चुकीची आहे, ज्या माणसाकडे आली तो माणूस चुकीचा आहे. बाई माझ्या आईच्या जागेवर आहेस, जशी आलीस तशी परत जा. समोरच्या स्त्रीकडे बघून तिला आईची उपमा देणारे माझे तुकोबाराया होते. एवढा अधिकार तुकोबारायांचा. परमार्थातील इतिहास म्हणजे तुकोबाराया आणि इतिहासातील इतिहास ऐका. कल्याणचा खजिना लुटला, कल्याणचा खजिना लुटला. मावळे दरबारात आले, मावळे दरबारात आले. दरबार तुडुंब भरला होता. राजा सिंहासनावरती बसलेला होता. माथे जटाभार, माथे जटाभार, कपाळी शिवगंध, गळ्यामध्ये कवड्यांची माळ, मोत्याचा कंठ, अंगावरती राजेशाही पोशाख, कमरेला भवानी समसेर जिला दुधारी तलवार म्हणावं आणि मुखामध्ये जगदंब जगदंब जगदंब. मावळे दरबारात आले. राज प्रणाम, राज प्रणाम. मोहीम फत्ते झाली राज. काय निरोप आहे राजा? कल्याणचा खजिना लुटला, पेश करावा काय आपल्या समोर? अरे वाट कसली बघताय, करा हजर. राजांच्या समोर नजराणा आणण्यात आला. दाग दागिने अलंकार जे काही कल्याणवरून आणलं होतं राजांना दाखवायला सुरुवात झाली. राजांना आनंद झाला, माझ्या मावळ्यांनी कामगिरी फत्ते केली. आशीर्वादाची थाप पाठीवरती टाकली. आणि एवढ्यात एका मावळ्याला बघवलं नाही, एका मावळ्याला बघवलं नाही म्हणण्यापेक्षा राहवला नाही आनंद. आणि हा मावळा कडाडला, राज राज कल्याणचा खजिना तर लुटलाच, पण कल्याणवरून येत असताना एक अमोल किमतीचा नजराना खास तुमच्यासाठी आणलाय, पेश करावा काय राजा आपल्या समोर? अरे हजर करा, कसली वाट बघताय? या मावळ्यानं इशारा केला, येऊ द्या रे. सगळ्यांचं लक्ष दरबाराकडे गेलं. दरबाराच्या दरवाजातून चार शिपायांच्या नजरकैदेत असणारी एक स्त्री दरबारात यायला लागली. तोंडावरती काळा बुरखा, अंगावरती काळे वस्त्र, दिसत होते ते फक्त आणि फक्त डोळे. ही स्त्री दरबारात आली, मधोमध उभी राहिली. दरबारात आली, मधोमध उभी राहिली. सर्वजण बघतायत, माझ्या राजांनी काळ्या वस्त्राच्या आतमध्ये कुणीतरी आहे असं बघितलं. राजांना वाटलं या कपड्याच्या बुरख्याच्या आतमध्ये कुणीतरी गुप्तहेर असावा.
एका मावळ्यानं सांगितलं, राज खास तुमच्यासाठी नजराना आणलाय, तोंडावरचा बुरखा बाजूला करा. राजांचा निरोप झाला. या स्त्रीनं तो बुरखा हातात घेतला, या स्त्रीनं बुरखा हातात घेतला, बुरखा वर करायला सुरुवात केली. पण बुरखा वर करत असताना तिच्या डोळ्यातनं पाणी वाहायला लागलं, रडायला लागली. आणि ही स्त्री म्हणते आहे, आज शत्रूच्या दरबारात मी उभी आहे, माझं इथं कुणीच नाही, माझ्या समोर सिंहासनावर जो बसलेला राजा आहे ना, हिंदू धर्माचा राजा आहे, छत्रपती शिवाजी राजा आहे, माझं इथं कुणीच नाही. आज भर दरबारात आमच्या लोकांनी यांच्या स्त्रियांवरती जे अन्याय अत्याचार केले याचा बदला आज हा राजा घेणार. भर दरबारात, या भर दरबारात हा राजा माझ्या अंगावर हात टाकल्याशिवाय राहणार नाही. आज या दरबारात माझ्या अंगावरचं वस्त्र काढल्या जाईल. रडायला लागली ती, तिच्या डोळ्यातनं पाणी वाहायला लागलं आणि तिनं तिच्या देवाला आवाज द्यायला सुरुवात केली. वाचव. तिनं तिच्या देवाला आवाज दिला, देवाला आवाज दिला आणि मनामध्ये रडायला लागली आहे. आणि ती मनात रडत असताना भीती एकच, माझ्या समोर सिंहासनावर बसलेला जो राजा आहे, हा राजा आज भर दरबारात माझ्या अंगावर हात टाकल्याशिवाय राहणार नाही, माझी इज्जत लुटल्या गेल्याशिवाय राहणार नाही. रडायला लागली. पण त्या रडणाऱ्या स्त्रीला हे माहीत नव्हतं, समोर बसलेला जो राजा होता तो राजा फक्त राजा नव्हता, तर हिंदू धर्माचं रक्षण करणारा शिवछत्रपती बसलेला होता. तिनं त्या राजांकडे बघितलं आणि ती म्हणायला लागली, आज माझं काहीच खरं नाही. तोंडावरचा बाजूला बुरखा केला, बुरखा बाजूला झाला आणि तिचं ते सौंदर्य बघायला लागलं. माझ्या राजांनी त्या स्त्रीकडे बघितलं, काय ते सौंदर्य, काय ते तेज. असं म्हणतात, असं म्हणतात एवढी सौंदर्यवती देखणी स्त्री होती. अरे पान खाल्लं तरी गळ्यातनं उतरलेलं दिसायचं, एवढं देखणं सौंदर्य त्या स्त्रीचं. अरे कुठल्याही पुरुषानं तिच्याकडं बघितलं तर विषारी नजर जागृत व्हावी, एवढं देखणं रूप त्या स्त्रीचं. माझ्या शिवरायांनी त्या स्त्रीकडे बघितलं, राज बघतच राहिलं. राजांना वाटलं याच्या आतमध्ये गुप्त हेर आहे आणि इथे तर स्त्री आहे. मावळा ओरडला, राजे राजे, मग कसा वाटला नजराना, कसा वाटला नजराना म्हणता बरोबर राज कडाडलं, अरे अशीच असती आमची माता, अरे अशीच असती आमची माता, सुंदर रूपवती, आम्ही ही सुंदर घडो.